हाय फ्रेंड, मी सुरेखा. तर आज मी परत एक न्यू व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर आज आमची चालली आहे शिफ्टिंग. बघू शकता तुम्ही, सगळं पॅक करणं चालू आहे. आणि इकडे बघा.
काय कमाल आहे. आता मी पण रमी सर्कल खेळायला सुरुवात करतो.
इकडे आम्ही जरा खायला घेतोय थोडं खालापूरला. जेवायचं आहे म्हणून थोडं थांबलो इकडे. बघा. बंट, ए, तू तू काय खातो? काय खातो तू? हा? काय खातो?